तर काय होतं मंडळी, 9 दिवसाचा उपवास असतो खूप जणांचे, तर होतं काय, रोज एकच खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळं खायची इच्छा होते. तर मग यासाठी तुम्ही हा डोसा नक्की बनवून पहा, तुम्हाला हा डोसा नक्कीच आवडेल ह्या उपवासामध्ये. तर बनवायला अगदी इझी आहे, झटपट होतो. तर यासाठी मी इथे 1 वाटी साबुदाणा तसेच 1 वाटी भगर घेतलेला आहे. छान असं मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. रवा स्ट्रक्चरमध्ये पीठ तयार झालेलं आहे. तर हे जे पीठ आहे ते पाणी टाकून छान असं भिजत ठेवलेलं आहे अगदी 2 ते 3 तासभर. छान असं भिजलं गेलेलं आहे. अगदी 2 ते 3 तासानंतर मी चेक केलं आणि तुम्ही इथे बघू शकता खूप छान हे बॅटर जे आहे ते भिजलं गेलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे मंडळी, तर परत एकदा हे जे भिजवलेलं बॅटर आहे ना ते परत एकदा आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे, जेणेकरून जे भगरचं वगैरे जे रवा स्ट्रक्चर आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि सेम जे डोस्याचं पीठ असतं ना त्याच प्रकारे हे पीठ जे आहे ते बनेल यासाठी. तर मिक्सरमधून परत एकदा हे फिरवून घेतलेलं आहे दही टाकून. त्याचबरोबर गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तूप टाकलेलं आहे 1 चम्मचभर. आणि हे जे डोस्याचं बॅटर आहे ना ते हळूहळू असं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि छान हा डोसा असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही ते बघू शकता खूप इझिली हा डोसा पलटला गेलेला आहे. तर दोन्ही बाजूने छान असा आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने सुद्धा हा छान असा डोसा आपण भाजून घेऊया इथे. आणि छान असा डोसा दोन्ही बाजूने सुद्धा भाजला गेलेला आहे आणि तुम्ही ते बघू शकता खूप छान हा डोसा आपला तयार झालेला आहे. तर हा डोसा आपण काढून घेऊया. तसेच दुसरा सुद्धा डोसा बनवून घेतलेला आहे, छान असा स्प्रेड करून घेतलेला आहे, त्यावरती तूप टाकलेलं आहे. हा सुद्धा डोसा जो आहे तो छान असा पलटला गेलेला आहे. तर दोन्ही बाजूने सुद्धा खूप छान असा हा डोसा मी भाजून घेतलेला आहे. तुम्ही हा डोसा चटणीबरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता. तर हा डोसाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा.